बिझनेस स्टार्ट झाला, बिझनेस स्टार्ट झालेला आहे, पण कस्टमर येत आहे, कस्टमर बसता आहेत, पण कस्टमर लगेच चालले जात आहेत. पण तुम्ही असं कलेक्शन ठेवणार तर कस्टमर बघ न बघताच तुमच्या दुकानातून चाललं जाणार आहे. बरोबर आहे की नाही? जर तुम्हाला कलेक्शन एकदम होलसेल प्राइस मध्ये जर घ्यायचं असेल किंवा विकायचं असेल स्वस्तात, तर हे ठिकाण तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे कलेक्शन आहे की तुमचं कस्टमर एक किंवा दोन कलेक्शन बघितल्यानंतर म्हणणार आहे की मॅडम खूप सुंदर कलेक्शन दाखवत आहात, मला खूपच आवडलं आहे, तर हे पॅक करून द्या. जर तुम्हालाही असे लगेच कलेक्शन आवडणारे हवे असेल तर यावं लागणार आहे ajmera fashion. तर चला आपण कुठलं कलेक्शन आहे आजच्या व्हिडिओमध्ये ते बघूया. कसं असतं ना मंडळी, खूप लोकांना म्हणजे अशी भीती पण वाटत असते आणि भीती वाटल्यानंतर तरी ते लोक बिझनेस स्टार्ट करून देतात आणि बिझनेस स्टार्ट झाल्यानंतर त्यांना असं वाटतं की लगेच आमचा जो बिझनेस आहे एकदम ग्रो केला पाहिजे. असं नाही होत मंडळी. या प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे आणि हे जे तुमच्या डोक्यात चालतंय ना ते नक्कीच तुम्ही काढून टाका. तुम्हाला जर आपला व्यवसाय पटकन पळवायचा असेल तर तुम्हाला एका ब्रँड सोबत जुडावं लागणार आहे. तुम्हाला या ठिकाणी टोटल कलेक्शन मिळत असतात, म्हणजे की साड्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलेक्शन असतात, प्रिंटेड साड्या, वर्क साड्या, ह्या सर्व प्रकारचे कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये खरंच मी तुम्हाला सांगायला गेले तर खूप सुंदर कलेक्शन आहे. जर तुम्ही कलेक्शन बघितलं तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे की मॅडम जे सांगताय ते खरंच आहे. हे बघू शकता कॉटन मध्ये खूप सुंदर आणि छान कलेक्शन आहे. या ठिकाणी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. जसं एक ही तुम्ही कलेक्शन बघत आहात, पिंक कलर आहे आणि त्याच्यावर तुम्हाला जे आहे मल्टी कलरचं धाग्याचं काम मिळणार आहे. अगदी सॉफ्ट आणि सुंदर. जी प्रोफेशनल लोक असतात ना, ऍडव्होकेट, टीचर्स वगैरे, ते लोक जास्त ह्या साड्या घालत असतात, असं नाहीये. पण जर आपल्या एरिया वाईज आपण कलेक्शन ठेवले तर आपल्यासाठी बेस्ट आहे. जसं तुम्ही बऱ्याच ठिकाणी काय असतं ना, कॉटन मध्ये या पद्धतीच्या साड्या नसतील बघितल्या, पण तुम्ही आज बघणार आहात ह्या सुंदर आणि छान साड्या मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता याच्यावर जे धाग्याचं आहे काम कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला खूप सुंदर आणि छान कलेक्शन जर घ्यायचे असतील तर तुम्हाला यायचे ajmera fashionला. या ठिकाणी कसं असतं, तुम्हाला साड्यांमध्ये प्रत्येक व्हरायटीज मिळते. जर तुम्हाला रिक्वायरमेंट असेल की मॅडम आम्हाला प्रिंटेड साड्या हव्यात, वर्क साड्या हव्यात किंवा कॉटन साड्या हव्यात, तर तुम्ही बस एकदा तुम्ही कॉल करा किंवा तुम्हाला यायचं असेल तर ऑफकोर्स तुम्ही येऊ पण शकता आणि येऊन बघितल्यानंतर तुम्ही जास्त समाधानी होणार. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे. याच्यावर जरीचं काम आहे प्रॉपर, तुम्हाला साटिनच्या याच्यामध्ये लेस मिळणार आहे, खूप सुंदर आहे. कॉटन मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळे डिझाईन पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अगदी वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला इथे साड्या मिळणार आहे. आणि मस्त एक गोष्ट तुमच्यासाठी काय आहे माहिती का, याच्यामध्ये तुम्हाला एकच कलर आणि एकच डिझाईनचं सुद्धा कलेक्शन मिळून जाणार आहे. म्हणजे जर तुम्हाला क्वांटिटी मध्ये जर डिमांड करायची असेल, तुम्हाला वाटते की जसं काही ठिकाणी कार्यक्रम असतात तर मग कसं महिलांचं असतं की आम्हाला शंभर पीस पाहिजे, हजार पीस पाहिजे, तर आम्ही सुद्धा तिथून घेऊ शकतो जिथे आम्हाला स्वस्त पडेल. मग स्वस्तात जर घ्यायचं असेल तर यावं लागणार आहे तुम्हाला ajmera fashionला. तुम्ही क्वांटिटी सुद्धा डिमांड करू शकता. अजून तुम्हाला मी एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते.
हे बघू शकता, याच्यात लेहरिया विथ बांधणीच या ठिकाणी तुम्हाला कॉन्सेप्ट मिळणार आहे. खूप सुंदर आहे आणि सर्वात मेन इंटरेस्टिंग तुमच्यासाठी गोष्ट अशी असणार आहे की याच्यामध्ये प्रत्येक साडीमध्ये पोस्टर मिळणार आहे. म्हणजे पोस्टर असं असणार आहे की जे तुम्ही कस्टमरला जसं दाखवणार तर सेम तुम्हाला याच ठिकाणी अशी साडी मिळणार आहे. मग तुमच्यासाठी खूप सुंदर गोष्ट असणार आहे आणि याच्यात तुम्हाला मार्जिन सुद्धा चांगली मिळत असते. बाहेर महिला ज्या घ्यायला जात असतात ना कॅटलॉग पीसेस, तर त्यांना कसं असं वाटतं की खूप महाग असेल, पण कॅटलॉग पीस तुम्हाला या ठिकाणी स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये मिळणार आहे. या ठिकाणी खूप सुंदर आणि छान छान कलेक्शन असतात, तुम्ही इथे बघू शकता. इथे म्हणजे की व्हरायटीज प्रिंटेड असो, चेक्स पॅटर्न असो, लेहरिया असो, बांधणी असो, तुम्हाला वर्क मध्ये हवं असेल किंवा धाग्यांचं कामासोबत हवं असेल तरी तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता. जसं हे तुम्ही कलेक्शन बघा, वजनाने खूप जड आहे पण क्वालिटी खूप बेस्ट आहे आणि तुम्हाला याच्यात रेंज पण स्वस्तात मिळणार आहे. फ्लावर प्रिंट आहे आणि याचं जे आहे ना मटेरियल आपण थोडं फील करून बघूया. खूप सुंदर मटेरियल आहे. आपण याला थोडं ओपन केलं तर तुमच्या बी लवकर लक्षात येईल. बघा याचं जे काठ आहेत ना, आपण म्हणतो की काठ खूप कडक असतात, तर काठ बिलकुल कडक नसणार आहे. एकदम सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल तुम्हाला डिझाईन सोबत हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. व्यवसाय करण्यासाठी जर तुम्हाला टेन्शन येत असेल की व्यवसाय कसा स्टार्ट करायचा किंवा व्यवसायात काय काय लागू शकतं, तर तुम्हाला यायचंय Ajmera Fashionला. सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला Surana one zero one ground फ्लोअरला Ajmera fashion मिळणार आहे. नक्कीच आजचं जे कलेक्शन होतं तुम्हाला आवडलं असेल, व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.